हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर कसे आहात सर्व? मजेत ना? नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर आता दिवाळी जवळच आलेली आहे, त्याच्यामुळे मी इथे लागलेली आहे साफसफाई करायसाठी. माझे पाय पण थोडेफार बरे वाटत होते आणि बरेच दिवस झाले मी म्हणत होती की साफसफाई करायची आहे करायची आहे. नवरात्रामध्ये सुद्धा तोच काही ना काही म्हणजे प्रॉब्लेम येत होता. तर बरेच दिवस झाले मी काही ना काही तर तुम्ही बघतच आहे ब्लॉगमध्येच तर सुद्धा की काही ना काही काही ना काही सुरूच आहे माझं दुखणं. त्याच्यामुळे हे घरकामात म्हणजे साफसफाई वगैरे एकदम डीप क्लिनिंग जे आहे ते मी बरेच दिवस झाले केली नाही. तर त्याच्यामुळे आता मला करणे खूप महत्त्वाचं होतं आणि दिवाळीसमोरनं ते असं चांगलं नाही वाटत. त्याच्यामुळे इथे मी थोडं मला बरं वाटत होतं आणि हे पण म्हणत होते की मी पण तुला थोडीफार मदत, थोडीफार नाही बरीच मदत केली त्यांनी, तर मदत करतो म्हणून. तर म्हणून मग आम्ही दोघा मिळा दोघा जणांनी इथे मोठा पाऊल उचलून <laughs> साफसफाई करायला सुरुवात केली. तर सर्वात आधी तर सगळं काही हे रॅकमधले जे भांडे आहेत ते पूर्ण बाहेर नेऊन ठेवले. म्हणजे त्यातलं सगळं काही जे काही काडकूड करायचं आहे ते काढून पूर्ण जे बेकार झालेलं आहे ते सगळं फेकण्यात जाणार. आणि म्हणजे थोडंफार जे उरलेलं असते ना, तर पीठ वगैरे राहते, काही पण राहते, कधी जाळे लागून जाते, आपण लक्ष नाही राहत, तर जास्त नाही, छोटं म्हणजे थोडं थोडं जे असते ते फेकण्यात जाणार, गाईला जाणार आणि बाकीचं जे आहे ते वाळवण जिळवणासाठी जाणार. तर ते सगळं करून घेतलं, पूर्ण डब्बे खाली करून घेतले, रॅक पूर्ण खाली करून घेतली आणि इथे झाडू मारत आहे मी पूर्ण, म्हणजे जाळे काढून घेणार. आणि जास्त जाळे वगैरे तर नाही राहत, कारण की कसं मी वरचेवर जाळे जे आहे ते काढत राहते. फक्त हे म्हणजे डब्बे वगैरे काडकूड करून रॅक जे आहे ते काही क्लीन होत नाही आणि असं डायनिंग वगैरे नेहमी नेहमी आपण नाही सरकवू शकत ना, त्याच्यामुळे कसं हे पूर्ण सगळं डायनिंग वगैरे इकडे तिकडे सरकवून आणि जे ओट्याखाली जे काही सामान आहे, सिलेंडर वगैरे हे ते सगळं सरकवून सरकवून पूर्ण झाडून टाकलं, कारण की एकही जाळं किंवा काही कातिंग वगैरे असतात, जाळं असलं की कातिंग राहतेच, तर ते नको राहायला, म्हणजेच दुसरं जाळं तयार होणार नाही. तर हे मनी प्लांट जे आहे ते मी किचनमध्ये लावून ठेवलेलं आहे, पाण्याबद्दलच आहे ते, तर ते व्यवस्थित करून ठेवलं. आणि डायनिंग सरकवता सरकवता बघा तिकडला जो खालचा पाय आहे तो एकदम असा सरकून गेला आणि तो अजूनही व्यवस्थित झाला नाही. मी खूप प्रयत्न केला आणि मला वाटलं की यांनीच केला म्हणून माझं त्यां त्यांच्यावरच मी <laughs> त्यांच्यावरच राग काढला की तुम्ही हे डायनिंगचा पाय कसा करून ठेवला, कसा करून ठेवला म्हणून. आता मला व्हिडिओमध्ये दिसत आहे की माझ्याच हातानं झालेलं आहे म्हणून. तर ते मी खूप सरकवण्याचा आणि करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे असं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला, पण ते काही जमलं नाही. म्हटलं जाऊ दे. आणि मग नंतर हे जे कचरा जो काही मी डायनिंग खाली ठेवलेला होता साचून, म्हणजे कचरा म्हणून नाही, पण मला असं वाटते की याच्यापासून आपण काहीतरी तयार करू आणि ते व्यवस्थित ठेवलं पाहिजे. म्हणजे नंतर बॉटल वगैरे फुटलेल्या होत्या, तर मला असं झाडं लावायची, छोटे छोटे झाडं लावायची सवय आहे, तर त्याच्यामुळे ते मी असं ना ते काही असं वाटलं मला तर हे डायनिंगच्या याच्याखाली ठेवून देते, कारण की यांना दिसलं की हे फेकूनच टाकतात, यांना फालतू कचरा ठेवायला आवडत नाही. तर आता पण ते मला ओरडतच होते की तू पुन्हा करून राहिली का ते जमा म्हणून. <laughs> तर म्हणून मग मी ते जाऊ दे म्हटलं, आता हे जे काही म्हणजे वेस्टेज आहे ते पूर्ण आपण काढून टाकूया. आणि तसंही असं तुटलं फुटलेलं जे आहे ते घरात ठेवावं नाही म्हणते. तर मला सवय आहे थोडंसं जर तुटलं असेल तर आणखी म्हणजे नाईंटी पर्सेंट जरी तुट व्यवस्थित असेल तर मग मी ते व्यवस्थित ठेवते, ते त्याच्यापासून काही ना काही दुसरं काही असं तयार करण्याचा प्रयत्न करते. तर असं आहे. आणि ह्या असं भरपूर बायांना सवय असते की पॉलिथिनसुद्धा किती सव जमा करून ठेवायच्या सवयी असतात.
तर सर्वात आधी तर मी चेंज करून घेतली, टी शर्ट घालून घेतली आणि मग केलं हे बाकीचं सगळं. आणि सर्व झाडझूड वगैरे करून घेतली सर्वात आधी. आणि मग आली मी ते स्वयंपाक करायसाठी, कारण की आणखी आमचं बाकीचं व्हायचं आहे. तर मी काय केलं, झाडझूड केली ना, इतका जास्त डस्ट बसलेला होता, तर म्हणून मग मी ते कुर्ती चेंज केली आणि टी शर्ट घालून घेतली आणि मग गेली इथे स्वयंपाक करायला. तर स्वयं स्वयंपाकात मी आज नाश्ता वगैरे काही केला नाही, डायरेक्ट जेवणाचंच, कारण की एवढे सगळे काम आहे आणि सतरा वेळा गॅसपाशी जाण्यापेक्षा म्हटलं नाश्ता आणि जेवण एकच एकच करूया. तर आज मी केले आलूचे पराठे, शानूलासुद्धा तेच दिले टिफिनमध्ये आणि आम्हीसुद्धा तेच खाणार आलूचे पराठे. आणि काल आम्ही गेलो होतो पाणीपुरी खायसाठी, काल मी ब्लॉग शूट केलेला नाही आहे, तर काल आम्ही पाणीपुरी खायसाठी गेलो होतो. तिकडून आल्यानंतर खिचडीच लावली, तर खिचडी ते भरपूर खिचडी उरलेली आहे, मी तर काहीच जेवली नाही रात्री, तर खिचडी उरली होती तर ते सुद्धा फोडणी दिलेली आहे आणि आलूचे पराठे.
जी भांड्याची रॅक आहे ना ते पूर्ण झाडून टाकली आणि आता पुसायचंच बाकी होतं. म्हटलं चला आपण नाश्ता करून घेऊया. आणि गरमागरम पराठे केलेले होते. नाश्ता काय आमचं जेवणच झालेलं होतं, रात्रीची खिचडी होती ते फोडणी दिलेली होती. ते जेवण वगैरे झालं. त्यानंतर मग इथे आली मी भांडे घासायला आणि भांडे एवढे होते सकाळच्या जेवणाचे वगैरे साचून होते भांडे पूर्ण, तर ते भांडे वेगळे घासले मी टोपलंभर. त्यानंतर रॅकमधले भांडे जे म्हणजे डब्बे वगैरे हे ते आहे ते वेगळे घासले. तर मी यांना तेच सांगत होती की हे म्हणत होते खाली जे भांडे ठेवून आहे ना जे रेग्युलर यूजचे आहे तर ते सुद्धा आपण काढून घेऊया म्हणून. पण मी म्हटलं ते जर काढले आता तर भरपूर पसारा होऊन जाईल, कारण तिथे चिल्लर चल्लरच इतके जास्त भांडे आहे की खूप. आणि तिथे ना मला एक जे मी रॅकमध्ये नाही का पेपर टाकत असते ना, त्याच्याऐवजी मी जे गेलेले बॅनर असते ना, म्हणजे ज्याचं काही काम नसते तर ते उलटे करून टाकत असते. व्हाईट व्हाईट कलरचं जे असते ना तिकडून टाकत असते, म्हणजेच खूप छान दिसते. आणि तुम्ही आता मी जेव्हा माझे पूर्ण भांडे वगैरे लावून होईल ना तर तेव्हा बघाल किती छान दिसते. आणि ते मांडणी जी असते ना भांड्याची, तर त्याच्यावर सुद्धा टाकल्यानंतर फार छान दिसते. आणि पेपर वगैरे कसे ओले झाले की भांडे कसे कधी कधी आपले ओले ओले लावण्यात येऊन जाते, त्याच्यामुळे मग भांडे आपलं सॉरी पेपर जे आहे ते ओले होऊन जातात. पेपरपेक्षा ते बॅनर वगैरे असतात ना, तर ते कुठूनही कोणाला विचारायचं काम जर झालं असेल तर घेऊन यायचं, तर खूप छान दिसतात. आणि फक्त त्याला फक्त घासायचं असते आणि दुसऱ्यांदा आपण यूज पण करू शकतो. तर मी माझे तर बरेच दिवसाचे ते आहे. आणि इथे ना मी पूर्ण डब्बे घासून टाकले. नाही म्हणता म्हणता मी विचार केला होता की ब डब्बे आपण फक्त म्हणजे थोडे थोडे घासायचे, म्हणजे पायावर लोड नको यायला म्हणून. पण घासायला बसलं की मग ते कसं होऊन जाते. आणि बघा मानाच्या न मानेच्या ना पूर्ण नसा लागलेल्या होत्या, म्हणून थोडं असं तसं करणं सुरू होतं. आणि हे मला रागवत पण होते की एवढं नको करू, तेवढं नको करू, असं नको करू, तसं नको करू, पण मी बराबर करून घेतलं.
तेवढूशा कपाटात एवढा सर्व पसारा असते. आणि यांनी बघा कसा सेटअप लावलेला आहे, म्हणजे गल्ली पण मोकळी, म्हणजे हे गॅलरी पण मोकळी आणि डब्यांना छान ऊन पण लागते. खाली ऊन नव्हती लागत म्हणून वर ठेवलेलं आहे. तर डब्बे इकडे वाळत राहतात. आम्हाला करायचं एक महत्त्वाचं काम, ते म्हणजे कूलर काढायचा आहे. हा कूलर सगळ्यांनी कूलर काढले असेल, आमचाच कूलर निघायचा आहे. तसे मच्छर वगैरे तर काही झाले नव्हते, पण आता हे काढून टाकायचं, कारण आता याची काही आवश्यकता नाही आहे, त्याच्यामुळे हे काढणार आता. चला चलो.
हे जे पुसून ठेवलेले डब्बे होते ना ते पण मी घासायला काढून घेतले यांच्या लपून. आणि पूर्ण असे बघा किती छान अशी म्हणजे भांडे मांडणी जे आहे ते म्हणजे रॅक जे आहे ते किती छान दिसत आहे. आणि व्हाईट कलरचं जे बॅ बॅनर आहे ना ते हे म्हणजे विकत घेतलेले कोणतेच पेपर नाही आहे आणि काहीच नाही आहे, ते फक्त बॅनर आहेत, ते काम झालेले, म्हणजे ज्याचं आता काही कोणचं काम नाही, फेकण्यात जात होते ते बॅनर लावलेले आहे. आणि डायनिंगसुद्धा बघू शकता किती छान असं चकमक करत आहे. हे जे कवर होतं ना हे मी कापून अर्ध अर्ध केलेलं आहे आणि त्यातलं अर्ध लावलेलं आहे ते.
तर नाही म्हणता म्हणता सगळंच केलं, सगळं म्हणजे पूर्ण किचन साफसूफ केली, काहीच ठेवलेलं नाही आहे, सगळं असं क्लीन करून घेतलेलं आहे. आणि आता फक्त हॉल राहिलेला आहे, ते पण थोडंसंच करायचं आहे आणि बेडरूम राहिलेली आहे, तिकडे पण जास्त काही करायचं नाही. किचनचंच खूप मेन असते आणि किती सामान निघते, किती एवढूशा कपाटामध्ये किती सगळं असते. आणि किती चार वाजले आम्हाला, चार. तर शानू आल्यावर शानूनी सुद्धा मला थोडंफार करू लागलं, <laughs> म्हणजे हेच इकडून तिकडे आणणे, तिकडून इकडे नेणे. आणि मला भरपूर डबे वगैरे सगळं आणू लागलं. आणि आता तयार, तर आता ती जाणार ट्युशनला, ती शाळेतून आली पण ट्युशनला पण चालली.
आणि मला लागलेली आहे थोडीशी भूक, तर मग आजची खिचडी आहे तर ती खाते मी आता खिचडी. आणि स्वयंपाकात स्वयंपाकाला आज लवकरात लवकर लागते, कारण की आज गुरुवार आहे ना, तर गुरुवारी तसं तर मी आज साफसफाई नव्हती करायला पाहिजे, पण मला आठवणच नाही, म्हणजे लक्षातच नाही की गुरुवार आहे म्हणून आजचा. तर आज मला मगाशी मला स्नेहाताईंचा फोन आला, स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला चलता का म्हणून, तर जाऊ आम्ही संध्याकाळी महाराजांचं दर्शन घ्यायसाठी. आणि बाकी तर काही नाही, थोडं थकल्यासारखं वाटत आहे पण छान वाटत आहे, फ्रेश वाटत आहे मस्त. तर मंडळी आता जाते मी मंदिरात, स्वामी समर्थ महाराजांच्या, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, तर मंदिरात जात आहे. स्नेहाताई आणि मी दोघीच जणी जाणार. तर चला मग तुम्हाला पण दर्शन करून घेते सोबत सोबत.
आज मी बऱ्याच दिवसानंतर महाराजांच्या दर्शनासाठी आली आणि भरपूर असा मला इथे चेंजेस दिसला आणि माझ्या ओळखीचे सगळेजण भेटलेले होते. आमच्या गरबा क्लासमधल्या ज्या मैत्रिणी आहे तर त्या भेटलेल्या होत्या आणि माझ्या मामी वगैरे आल्या होत्या, त्या भेटलेल्या होत्या. माझी तब्येत व्यवस्थित नव्हती, मी दसऱ्याला गेली नव्हती, तर त्याबद्दलच तिथे बोलणं वगैरे झालं आमचं. आणि सगळेजणं झालं होतं, म्हणजे आरती वगैरे झाली होती, कारण की आम्हाला घरूनच निघता निघता वेळ होऊन गेला होता, तर म्हणून मग सगळेजणं गेले होते, तर आम्ही मग थोडं लेट गेलो, पण आम्हाला प्रसाद वगैरे आरती वगैरे सगळंच काही मिळालं आणि महाराजांचं दर्शन झालं छान मस्त निवांत, कुठली कुठलीही गर्दी नाही, काही नाही काही नाही. तर छान वाटलं बर बऱ्याच दिवसानंतर येऊन आणि महाराजांचं दर्शन घेऊन.
तर आम्ही आलो मंदिरातून दर्शन करून आणि काल आम्ही पाणीपुरी खायला गेलो, पण आम्हाला काही नाही, काल काय माहिती पाणी एवढ्या हौशीने एवढ्या दिवसानंतर आम्ही गेलो पाणीपुरी खायसाठी, पण पा काल आम्ही पाणीपुरी अशी म्हणजे व्यवस्थित खाल्लीच नाही, फक्त किती वीस वीस रुपयाची खाल्ली. तर म्हणून मग आज पुन्हा गेलो आम्ही आणि त्या काकूंची बंडी बंद होती म्हणून दुसरीकडे गेलो, तिथे खाल्ली. तर तिथे मग मस्त असं पोट भरून खाल्लं आणि तिकडून आल्यानंतर मग किती खाल्ली म्हणून लक्षात नाही आलं.
लक्षातही नाही आलं की किती खाल्ली. काही नाही.
तिकडून आल्यानंतर मग हे कशी म्हणते की मला भूक लागली बा, म्हणून आम्हाला भूक लागली म्हणे, तर काय बनवणार जेवणासाठी. तर काल काय झालं, आम्ही पाणीपुरी खाऊन आलो, आमच्या दोघीचं काही म्हणजे इच्छा नव्हती जेवण करायची, तर मग आम्ही म्हटलं की आम्ही काही जेव म्हणजे असं सांगितलं नाही की जेवणार नाही की काय बा म्हणून, पण तरी यांनी आम्हाला स्वयंपाक करायला लावला. तर मग जेवता जेवता कसे म्हणे या म्हणे जेवण करायसाठी, तर मग आम्ही म्हटलं जेवण काही करणार नाही आम्ही दोघीजणी. मग आधीच काहून नाही सांगितलं म्हणे तुम्ही जेवण नाही करणार म्हणून. <laughs> म्हणून मग तो कालचा प्लॅन फ्लॉप झाला, म्हणून आज करण्याचा प्रयत्न केला तर आजही तो फ्लॉपच झाला. कारण आज मग आम्ही कसं केलं, आम्ही वरण भात आणि पोळी घरी करणार, भाजी तुम्ही विकत घेऊन या म्हणलं, ते पण छान अशी, म्हणजे जेणेकरून आम्ही एखादी पोळी तरी खाऊन घेऊ. काल तर आम्ही खिचडीच केली होती म्हणा, तर कालची खिचडी तुम्ही पाहिली, आज सातवली होती मी ते. तर चला मग आता आम्ही पोळ्या करून घेतो आणि अशी झाली आमची कालची स्टोरी.
गंमत.
शेवटी नवऱ्याच्या पैशाची कदर बायकांनाच येते,
बायकांना करावंच लागतं शेवटी.
करावंच लागते.
अशी गोष्ट
म्हणलं मग आम्ही आता करतो पोळ्या.
तुम्ही इकडून मी इकडून.
तर आमचा प्लॅन तर झालेला आहे फ्लॉप म्हणून, पण थोडं चांगलं पण झालं की आम्हाला हॉटेलमधली भाजी खायला मिळाली. तर कोणची भाजी आणते तर आता माहिती नाही, व्हेज मराठा सांगितली होती वाटते बहुतेक, तर ती भाजी आणणार. मस्त आम्ही जेवण करू. आणि तसं तर भूक नव्हती आम्हाला, पण थोडं बाहेरची भाजी वगैरे म्हटलं तर मग थोडं दोन तीन घास खाऊन घेऊ आणि मग करू आराम आणि आमच्या गप्पा गोष्टी. आणि बरेच दिवस झाले ना, खूप दिवसानंतर आम्ही एकत्र स्वयंपाक करत आहे. तर आमच्या गप्पा गोष्टी हसी मजाक असं करता करता मी कधी विसरून गेली की मला व्लॉग शूट करायचा आहे म्हणून जेवणाच्या वेळेस नाही केला, काही नाही केला. तर चला मग मंडळी, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, bye.